रामनवमीच्या दिवशी तुम्ही सुद्धा कोणत्याही कारणानं मंदिरात जाऊ शकत नसाल तर ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी घरच्या घरी फक्त ह्या दोन गोष्टी करण्याचा सल्ला दिला जातो. तर भगवान श्रीराम यांना प्रसन्न करण्यासाठी काय करावं, चला जाणून घेऊया. एकीकडे रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाची पूजा केल्यानं घरामध्ये मंगलमयता येते आणि प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद कायम राहतात असं म्हणतात. त्याचवेळी ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या दिवशी घरामध्ये काही विशेष उपाय केल्यानं सुद्धा घरात कायम प्रभू श्रीरामाचा वास राहू शकतो. घरातील नकारात्मकताही नष्ट होऊ शकते. सोबतच घरातील वास्तुदोष आणि ग्रहदोष दूर होऊन सुखसमृद्धी येण्यास मदत मिळू शकते. कारण भगवान श्रीरामाचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात नवमीला झाला. त्यानिमित्तानंच प्रभू श्रीरामाची विशेष पूजा केली जाते. जर तुम्ही कोणत्याही कारणानं रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाच्या मंदिरात जाऊ शकत नसाल तर सकाळीच आपल्या घरी स्नान करून भगवान श्रीरामासाठी ही दोन कामं नक्की केली जाऊ शकतात. त्यांच्या कृपेनं सर्व संकट दूर होऊन, दुःख दूर होऊन पापसुद्धा नष्ट होऊ शकतात. कामात यश मिळवून व्यक्तीची प्रगतीच प्रगती होऊ शकेल. कुटुंबात आनंद राहू शकेल. त्यातली पहिली गोष्ट, रामनवमीच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात प्रभू श्रीरामाची पूजा करावी. घराच्या पूर्वेला भिंतीवर सूर्योदयाचं म्हणजेच उगवत्या सूर्याचं किंवा सूर्यवंशी प्रभू श्री रामचंद्र किंवा प्रभू श्री राम दरबाराचं चित्र लावावं. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत मिळते, तसेच आरोग्य देखील सुदृढ राहण्यास मदत मिळू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट रामनवमीच्या दिवशी करायची आहे ती म्हणजे वास्तुदोषामुळे आपल्या घरात जर विघ्न येत असेल तर ते दूर करण्यासाठी या दिवशी एका पात्रात गंगाजल घेऊन पूर्वेकडे तोंड करून प्रभू श्रीरामाच्या संरक्षण मंत्राचा म्हणजेच ओम श्रीम ह्रीम क्लीम रामचंद्राय श्री नमः या मंत्राचा सुमारे एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर या भांड्यात ठेवलेलं पाणी घराभोवती शिंपडून घ्यावं. असं केल्यानं आपल्या घरातील वास्तुदोष दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकेल. किंवा ह्या सर्व गोष्टी शक्य नसेल तर प्रभू श्री रामचंद्र कृपालू भजुमन अर्थात श्रीराम स्तुती तीन वेळा वेगवेगळ्या वेळी भगवान श्रीरामाच्या मंदिरात किंवा रामनवमीला त्यांच्या चित्रासमोर पाठ करावी. असं केल्यानं व्यक्तीचं दुःख दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. कारण धार्मिक मान्यतेनुसार भगवान प्रभू श्रीरामाच्या कृपेनं माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. यावर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. नवमी तिथी ही बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजून चौदा मिनिटांपर्यंत वैध असेल. अशा स्थितीत उदय तिथीनुसार बुधवारी सतरा एप्रिल रोजी रामनवमी साजरी होणार आहे. या दिवशी काही विशेष उपाय केल्यानं सुद्धा प्रभू श्रीरामांची कृपा प्राप्त होऊ शकते.
त्यापैकी वैवाहिक जीवनातील समस्या दूर करण्यासाठी पहिला उपाय म्हणजे रामनवमीच्या दिवशी खीर बनवावी आणि ही खीर तासभर चंद्राच्या प्रकाशात ठेवावी आणि ही खीर पती पत्नीनं मिळून खावी. असं सांगण्यात येतं की हा उपाय केल्यानं वैवाहिक जीवनात प्रेम वाढतं आणि दुरावा दूर होऊ शकतो. या व्यतिरिक्त दुसरा उपाय म्हणजे रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाच्या भक्तांनी हनुमानजींची स्तुती करावी आणि हनुमान चालिसाचं पूर्ण पठण करावं. हा उपाय केल्यानं व्यक्तीवर प्रभू श्री रामचंद्र आणि हनुमानांची कृपा कायम राहते असंही सांगण्यात येतं. आता एकीकडे रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाची पूजा केल्यानं घरामध्ये मंगलमयता येते, तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या दिवशी घरामध्ये काही गोष्टींची स्थापना केल्यानं घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यास मदत मिळते. अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी कोणत्या वस्तू घरी ठेवाव्यात? तर हिंदू धर्मात रामायण ग्रंथ अत्यंत पवित्र मानला जातो. तुलसीदासांनी लिहिलेले वाल्मिकी रामायण असो किंवा रामचरितमानस असो, दोन्हीचं पठण करणं शुभ आणि लाभदायक मानलं जातं. त्याचबरोबर घराच्या मंदिरात रामायणाची स्थापना योग्य प्रकारे केल्यास घरात सुखसमृद्धी नांदते असं म्हणतात. याचबरोबर रामनवमीच्या दिवशी घरामध्ये रामनामावलीची स्थापना करणं देखील शुभ मानलं जातं. जर आपण आपल्या घरी रामनामावलीची स्थापना करून त्यात रोज रामाचे नाव लिहिल्यास आपल्याला रामनामाचं यश मिळतं आणि आपल्यावर प्रभू श्री रामचंद्रांचे आशीर्वादही कायम राहतात असं म्हणतात. याचबरोबर रामनवमीच्या दिवशी घरामध्ये रामपद चरणांची प्रतिष्ठापना केल्यास घरामध्ये वास्तुदोष आणि ग्रहदोष दूर होण्यास मदत मिळू शकते. घराच्या मंदिरात किंवा मंदिराजवळ पूर्व दिशेला प्रभू श्री रामचंद्रांचे पदचिन्ह ठेवल्यानं घरामध्ये प्रभू श्रीरामांचा वास राहतो आणि घरातील नकारात्मकताही नष्ट होऊ शकते आणि घरात सकारात्मकता येऊन घरातील वास्तुदोष आणि ग्रहदोष दोन्हीही दूर होऊ लागतात असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे रामनवमीच्या दिवशी तुम्ही सुद्धा प्रभू श्रीरामाच्या मंदिरात जाऊ शकत नसाल तर ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी घरच्या घरी ह्या काही गोष्टी नक्की करून पाहाव्यात, त्यामुळे नक्कीच लाभदायक परिणाम जाणवू शकतात असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा रामनवमीच्या दिवशी अशा प्रकारे कोणत्या गोष्टी करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.